आजचा व्हिडिओ टाकायला खरं तर उशीरच झाला, पण त्याबद्दल माफी असावी. आणि सकाळी उठून पहिला देवदर्शन करून घेतलं आणि म्हटलं आजचा दिवस मात्र मला चांगला जाऊ दे. वातावरण बाहेर खूप खराब होतं आणि उद्या मला 9 दुर्गा म्हणजे असतं ना, 9 कन्या जेवू घालायच्या होत्या. डोक्यामध्ये दिवसभर तेच चालू होतं की मला प्लीज करायचं आहे, प्लीज करायचं आहे देवा, काहीतरी मार्ग निघू दे, कोणीच ओळखीचं नाही आहे, काहीच नाही आहे, कसं होईल काय होईल, खूप विचार करत होते. तर फायनली एक गोष्ट माझ्या डोक्यात आली, ते पुढे सांगतेच. आज वैशूला आलू पराठा खायचा होता. सकाळच्या गडबडीमध्ये आलू हे करत असताना माझ्या चिनी मातीच्या प्लेटमध्ये मी डायरेक्ट त्याला चेचायला लागले आणि ॲक्च्युली असं करायचं नव्हतं, मी विसरूनच गेले होते. आज आलू पराठा मुद्दामून असा हे केला आहे ज्याच्यामध्ये कांदा वगैरे काहीच नाही, फक्त कोथिंबीर, हळद, मीठ आणि हिरवी मिरची, लसूण एवढंच आहे. आणि बऱ्याच प्रकारचे आलू पराठा असतात, पण हे खूप टेस्टी लागतं. खिसून घेत नाही मी मुद्दाम. असे काही पराठे करत असताना काही स्पेसिफिक, जसं की आता हे जे आलू पराठा करते ना मी, चक्क पुरणपोळीसारखा टम्म फुगतो, इतका टेस्टी लागतो. आणि मी पराठे जाडच ठेवते, कारण जाड पराठे तुपात खरपूस भाजलेले खूप टेस्टी लागतात. आणि एक पराठ्याऐवजी वैष्णवी आरामात 2 पराठे <coughs> स्कूल टिफिनमध्ये फिनिश करते. तिच्या फ्रेंड्सला पण माझ्या हातचं जेवण जे मी काय टिफिनमध्ये रोज देते ते खूप आवडतं. रोज घरी येऊन आई तर ती मला सांगत असते की आई, आजचा टिफिन खूप छान झाला होता, माझ्या फ्रेंड्सला खूप आवडला. तर भारी वाटतं नाही मुलांना कौतुक आपलं असतं तर. त्यानंतर लगेच मी किचन कट्टा साफ करून घेतला, कारण की दिवसभर आज खूप कामं आहेत आणि रोजच असतात, पण आता काय करणार नाही, हे कामं काय कधी संपणारच नाही. तर हे बघा, छानसा असा तिच्यापुरताच पराठा केला आहे. शिवचरणला गरमागरम दिला आणि तो खूप टेस्टी लागतो. तर असा इतका सुंदर दिसतो ना पराठा, हळद टाकल्यावर तर ते एकदम पिवळं पिवळं वैशूला खूप आवडतं. त्यानंतर काल रात्री वैशूला मी ड्रेस आणला होता, तो आज तिला घालून दिला. ओढणी मात्र ह्या ड्रेसवरची नाही, तर वैशूची जी ओढणी आहे ना घागऱ्यावरची, ती तिला दिली. तिचा घागरा ब्ल्यू कलरचा आहे, ब्ल्यू अँड रेड, तर म्हणून आम्ही मुद्दाम तिला ब्लॅक घेतला होता. <coughs> या घागऱ्यावरती ओढणी आहे रेड कलरची, पण ती खूपच छोटी होती आणि कापड पण एवढा काही विशेष नाही वाटला. बाकी घागरा खूप छान आहे, मस्त आहे, क्वालिटी पण सगळ्यात छान आहे आणि रिजनेबल प्राईजमध्ये त्या देतात. तर ज्वेलरी वगैरे सगळं मी माझं माझंच वेअर केलं तिला. त्यानंतर तिला पावडर छानपैकी लावून घेतलं आणि थोडंसं असं फाउंडेशन वगैरे अजिबात मी तिला यूज नाही करत आणि लिपस्टिक बस. आणि आय शॅडोलासुद्धा लिपस्टिकच लावली आणि पुन्हा हा मेकअप जास्त वेळ टिकावा म्हणून त्याच्यावरती पावडर लावून घेतली. तर बघता बघता मुलं किती फास्ट ग्रो होतात नाही, किती मोठे होऊन जातात कळतच नाही. तर वैष्णवी आता अक्षरशः पुढच्या वर्षी ती माझ्यापेक्षा जास्त हायटेड दिसेल मला असं वाटतं आहे. खूप हाईट आहे तिची. मुळात माझीच हाईट कमी आहे, पण तिची हाईट ॲक्च्युली तिच्या बाबांच्यासारखी आहे. आणि किती गोड दिसत होतं पिल्लू नाही, एकदम साधं सिम्पलच तयार झाली. ती जेव्हा शाळेत जाते ना तर तिची जी ही येते ना बस, तर त्या बसपर्यंत हे डॉग दोन्ही पण जातात. एक डॉग तर खूप वयस्कर झाला आहे पाठीमागचा कालू, आणि माया तिला पूर्ण सोडेपर्यंत तिथेच थांबते, म्हणजे सिक्युरिटीसारखं एकदम छान. तर तिचं ना ह्या डॉग्सवरती खूप प्रेम आहे आणि मला आधी वाटायचं की माझंच आहे, पण तिचं पण खूप आहे. ती ॲक्च्युली माझ्यापेक्षा जास्त प्रेम करते डॉग्सवरती. त्यानंतर मी माझ्यासाठी पराठे केले आणि शिवबासाठी एक्स्ट्रा एक टाकून ठेवलं. त्याला आधी झोपी घातलं, 1:30 वाजला होता आणि दिवस कसा कुठे कसा निघून जातो काहीच कळत नाही. सगळे म्हणतात की ताई तू कसं काय एवढं सगळं मॅनेज करते, पण काय होतं ना, ज्यावेळेस अंगावर येतं त्यावेळेस ते ऑटोमॅटिकली होऊन जातं. त्रास मलाही होतो सगळ्या गोष्टींचा. कोणीतरी सोबतीला पाहिजे असं वाटतं, कोणीतरी <coughs> थोडंफार जरी मुलांना घेतलं तरी मला थोडंच रिलीफ मिळेल, पण नाही होत तसं, काय करणार. आणि आत्ता मुळात खरं तर गरज आहे, नंतर मुलांची म्हणजे नंतर ह्या गोष्टींची गरज नसणार, पण ठीक आहे, वेळ प्रत्येकांचा निघून जातो. तर भांडी वगैरे घासून घेतले आणि 9 दिवस चक्क साडी नेसेल असं मी स्वतःला प्रॉमिस केलं होतं आणि हे कम्प्लिटली होतं आहे. आता 6वी 7वी माळ आली आहे, तरी आजचा हा ग्रे कलर होता, तर साडी पण किती छान दिसते नाही. कालच्या ब्लाऊजबद्दल खूप जणांनी विचारलं होतं की ताई तू ब्लाऊज शिवून घेतली आहेस का, रेडीमेड आहे, लिंक दे ना ब्लाऊजची. तर मंडळी ते मुनिया पैठणी म्हणून साडी होती ना माझी ग्रीन कलरची, त्याच्यावर आलेलं ते ब्लाऊज होतं. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. मी माझे ब्लाऊजचे सगळे डिझाईन दाखवेल. इवन आज जे मी ब्लाऊज घातले ते पण मी शिवूनच घेतलं आहे. <coughs> वैशू गरबा खेळत असताना खूप तिच्या पायाला हे झालं, तिला अक्षरशः चालता पण येत नव्हतं, इतका डान्स केला म्हणे आई खूप मजा केली. तिच्या टीचरबरोबरसुद्धा तिने गरबा खेळला. तिच्या केसांचा अवतार अवतार झाला होता, तिचे कर्ली हेअर्स आहे त्यामुळे ते ना असे हे होऊन जातात. त्यानंतर आज दिवसभर पाऊस होता, दिवसभर, तर तरीसुद्धा काही गोष्टीच्या प्रिपरेशनसाठी मला बाहेर जाणं खूप गरजेचं होतं. रात्र झालेली, खूप वाट बघितली पाऊस थांबेल, पण थांबला नाही. शेवटी मला बाहेर जाणं म्हणजे निघावंच लागलं. तर उद्या मुलींना जेवू घालायचं आहे, त्यासाठी थोडीफार शॉपिंग करायला जायचं आहे. आणि हा माझी गाडी अजिबातच चालू होत नव्हती पावसामुळे.
ATMमध्ये आले आता, कॅश काढायची मुलींना देण्यासाठी उद्याच्याला.
मुलींना कॅश द्यायची आहे, त्यासाठी मी कॅश घ्यायला आले होते ATMमध्ये, पण तिथे 500-500च्या नोटा आल्या. तर ठीक आहे, इथे मी थोडीफार खरेदी केली मुलींना देण्यासाठी. काय घ्यावं काय घ्यावं काहीच कळत नव्हतं, पण असं घेतलं की जे त्या यूज करतील आणि त्यांना आवडेल. ड्रॉइंग बुक घ्यायची होती, पण सचिन बोलला की कशाला उगाचच एज्युकेशनल नको देऊ, काहीतरी दे असं की त्यांना ते आवडेल. तर मी म्हटलं ठीक आहे, पैसे पण देऊया आणि वस्तू पण देऊया. तर फायनली घेऊन आले आणि तरी मी दोन गोष्टी विसरूनच गेले तिथे. तर हे असं मिरर आणलं जे की थोडंसं ट्रेंडी दिसतं आणि प्रत्येक मुलींना आवडत असतं त्यांच्या पॉकेटमध्ये मिरर असलेलं. आणि ह्या बीट्स ज्या की खरंच लहान मुलांना खूप आवडतात, लिपस्टिक आणि रुमाल. पण शेवटी एक गोष्ट विसरलेच, आता उद्याच्या व्लॉगमध्ये मी ती शेअर करेन.